नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 16 जुलै आहे आणि दुपारचे 3:30 वाजलेले आहेत. मी इकडे वसई विरारचं जे RTO कार्यालय आहे, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय वसई, इकडे मी आलेलो आहे, चंदनसार भाटपाडा. आणि आपल्याला माहिती आहे की हल्ली एक बाईक फोर व्हीलरची सर्व्हिस जी आहे, रॅपिडो सर्व्हिस, तर ते रॅपिडो ही खाजगी कंपनी आहे. त्या खाजगी कंपनी वरती ॲपवरती जर लोकांनी टू व्हीलर रिक्षा, दुचाकी रिक्षा किंवा कुठल्याही वाहनाची जर सुविधा मागितली तर ती रॅपिडोवरनं आपल्याला मिळते. तर आता आज RTOने, वसई RTOने इकडे कारवाई केलेली आहे. RTOने जे रॅपिडो चालवतात त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. 7 जणांच्या गाड्या टू व्हीलर जमा केलेल्या आहेत. त्यांना 10-10 हजार प्रत्येकी दंड सांगितलेला आहे आणि कंपनी जी रॅपिडो कंपनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहेत आणि त्याच्यामध्ये रॅपिडो कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहेत आणि पुरावे म्हणून ह्या ज्या गाड्या पकडलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांचे नंबर दिले जाणार आहेत. आता खरं तर रॅपिडो चालवणारे सगळे लोक हे मध्यमवर्गीय, अल्प उत्पन्न गटातले लोक आहेत, ज्यांना ज्यांना रोज दिवसभरात 300, 400, 500 रुपये मिळतात आणि त्याच्यातून लोक आपला व्यवसाय करतात. रोजच्या रोज गाडी चालवून रॅपिडो सर्व्हिस देऊन त्यांना एक रोजगार मिळतो. पण आता ही पूर्ण MMR region म्हणजे मुंबई महानगर प्रदेशामध्ये सगळीकडे कारवाई आज केलेली असं RTOचं म्हणणं आहे. मी आता इथल्या RTO अधिकाऱ्यांना भेटून सगळी माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की रॅपिडो कंपनीकडे लायसन्स नसल्यामुळे ही कारवाई केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वतः मुंबईमध्ये रॅपिडो चालवणाऱ्याला पकडलं होतं आणि बेकायदेशीर जर नियम तोडून कोणी करत असेल वाहतूक तर त्यांनी त्याची जाणीव त्या चालकाला करून दिली होती. परिवहन विभाग खूप चांगलं काम करते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते आहेत, ग्राउंड लेवलवरचे नेते आहेत. त्यामुळे परिवहन विभागामध्ये खूप काही चांगले बदल त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या गेल्या काही महिन्यामध्ये कार्यकाळात केलेले आहेत. त्यांच्याकडनं अपेक्षा हीच आहे की रॅपिडो कंपनीवर किंवा नियम मोडणाऱ्या कुठल्याही कंपनींवर कारवाई झालीच पाहिजे. तुम्ही जे करताय परिवहन विभाग ते 100% बरोबरच आहे. फक्त याच्यामध्ये जे आता मध्यमवर्गीय सगळे जे लोक आहेत, ज्यांचं गाडी चालवून किंवा एकदम ह्या सगळ्या गोष्टीवरतीच ज्यांचा रोजगार आणि घर अवलंबून आहे, बऱ्याच लोकांची EMI असतात, कर्ज लोकांना भरावं लागतं, त्यांच्याकडे सहानुभूतीपूर्वक बघितलं गेलं पाहिजे, अशी माझी सरकारला, महायुती सरकारला, सरनाईक साहेबांना विनंती आहे. आणि मी आता RTOंना पण ते सांगितलेलं आहे की तुम्ही कंपनीच्या विरोधात कारवाई जरूर करा आणि जे काय असेल ते नियमानुसार आणि नियमाच्या चौकट राहूनच झालं पाहिजे. पण आता जे आज 7 गाड्या पकडल्या आहेत आणि पूर्ण MMR रिजनमध्ये या अशी कारवाई आज केलेली असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण बघू शकतो की हे विरार नालासोपाऱ्यातले सगळे रॅपिडो चालवणारे आहेत. त्याच्या 7 जणांच्या बाईक इकडे जमा केल्या आहेत आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये रॅपिडो कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल होणार आहे आणि गुन्हा दाखल होणार त्या या ज्या 7 गाड्या इकडे विरारमध्ये पकडलेल्या आहेत त्या 7 गाड्यांचा नंबर, 7 गाड्यांचे नंबर पुरावे म्हणून त्या गुन्ह्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर कंपनी, रॅपिडो कंपनी ही बाजूला राहिली. आता त्या रॅपिडो कंपनीकडनं या जे तरुण आहेत यांना कुठला सपोर्ट पण मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची कुठली टीम यांच्या मदतीसाठी इकडे येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एकीकडे आता हे सगळे लोक इथे 12-12:30 वाजल्यापासून RTO ऑफिसला आहेत, म्हणजे आज दिवसभरातला यांचा जो काही रोजगार आहे तो बुडाला. आणि 10,000 रुपये फाईन, FIR होणार आहे. तर या सगळ्या ह्याच्यातनं एक सगळ्यांसाठी सकारात्मक पद्धतीने यांच्याकडे बघितलं जावं अशी सरकारला, परिवहन विभागाला, खात्याला, परिवहन खात्याला माननीय आमदार, माननीय परिवहन मंत्री तथा स्थानिक आमदार आहेत सरनाईक साहेबांना विनंती आहे की तुम्ही पूर्ण कायमस्वरूपी तुम्ही प्रत्येक गरजूला, गोरगरीब माणसांना मदत करत आलेला आहात. हे आम्ही गेले 16-17 वर्ष तुमच्याकडे बघतो आहोत. तुम्ही किती संवेदनशीलपणे काम करता, तर ह्याच्यातही तुम्ही काहीतरी मार्ग काढून मदत करावं अशी माझी नम्र विनंती तुम्हाला आहे. आणि आता इकडे मी स्वतः आलो, माहिती घेतली, ह्यातले 2-3 जे आहेत त्यांना मी ओळखतो रॅपिडो चालवणाऱ्यांना, आणि त्याच्यासाठी मी RTOला विनंती केली की कंपनीच्या विरोधात कडक कारवाई झाली पाहिजे, पण जे कोणी रॅपिडो चालवतात त्यांच्यावरती एक नॉमिनल कारवाई जर एक केली असती, 1000 रुपये 2000 रुपये फाईन, पण ह्यांच्या गाड्या पण जमा केलेल्या आहेत. 10,000चा फाईन पण आहे, FIR पण आहे. तर हा व्हिडिओ रॅपिडो चालवणाऱ्यांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, कारण बरेच लोकांकडे रोजगार नाही आहेत आणि रोजगार नाही आहेत, लोक आपल्या आपल्या पद्धतीने रॅपिडो असेल किंवा फूड डिलिव्हरी ॲप असेल, ह्याला बरेच लोक तो व्यवसाय करून एक पार्ट टाईम जॉब म्हणून काही लोक संध्याकाळच्या वेळेला करतात, काही लोक दिवसभर करतात आणि त्याच्यावर बऱ्याच लोकांचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळे ह्यांच्याकडे एक आपण एक सहानुभूतीपूर्वक पाहिलं पाहिजे. अर्थात माननीय परिवहन मंत्री याच्यामध्ये अतिशय चांगला निर्णय घेतील एवढा मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. काय आपल्याला वाटतं आपण ह्यांच्या तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज विरारमध्ये या लोकांवर कारवाई 7 लोकांवर केली आहे, त्यांना सपोर्ट करायला 7, 8, 10 लोक दुसरे आलेले आहेत. पण बाकी ठिकाणी नालासोपारा वसईमध्ये वगैरे जर रॅपिडो जे चालवणार असतील त्यांच्यामध्ये पण ही माहिती गेली असेल, त्यामुळे ते पण फोन करून विचारतात की लीगल आहे की नाही, रॅपिडो चालवले कुठे परत जर कारवाई केली पकडलं तर पुन्हा दंड भरावा लागेल आणि पुन्हा सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे ह्याच्यातनं काय मार्ग निघतो आपण आपल्यापर्यंत माहिती पोचवूया. हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त शेअर करून आपल्या कमेंट करा. रॅपिडो चालकांना थोडासा रिक्षा चालकांचा विरोध असणं स्वाभाविक आहे त्यांचा, कारण रिक्षा चालक वर्षानुवर्ष चालवतात आणि आता अशा पद्धतीने खाजगी कंपनी बाईक सेवा प्रोव्हाइड करते त्यावेळेला त्यांच्या रोजगारावरती परिणाम होणं स्वाभाविक आहे. पण याच्यातनं काहीतरी एक सुवर्णमध्य निघाला पाहिजे, तो नक्कीच निघेल. मी परत याच्यामध्ये येऊन live करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.